वन विभागाची धडक कारवाई. वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीनिवास गव्हाणे यांनी सिने स्टाईल सागवान तस्करास केली अटक. किरण कुमार निमगंडसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, satyaladhanews. Patur हे शहर ऐतिहासिक शहर म्हणून तर संबोधले जातेच, याशिवाय नैसर्गिक सौंदर्य व नैसर्गिक साधन संपत्तीची खाण म्हणून सुद्धा पातूर शहर व परिसर ओळखल्या जाते. परंतु याचाच गैरफायदा घेत जंगल तस्कर तस्करी करण्याचा प्रयत्न करत असतात. तर यावेळी हा प्रयत्न पातूर वन विभागाने शिताफीने हाणून पाडला. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे दोन इसम राखीव वनातून अवैध वृक्षतोड करून सागवान माल पातूरमधील मुजावरपुरा या भागात घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून पातूरमध्ये सापळा रचून सायकलस्वार अवैध वृक्षतोड केलेला सागवान मालाची वाहतूक करताना एका आरोपीस अटक करण्यात आली. पातूरमधील सुवर्णा नदी पात्राजवळ दबा धरून बसलेल्या वन कर्मचाऱ्यांनी दोन सागवान तस्कर यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कर्मचाऱ्यांच्या अंगावर सायकल ढकलून नदीपात्राच्या दिशेने धूम ठोकून नदीपात्रात उड्या घेतल्या. श्री SD Gavhane यांनी आरोपीच्या पाठोपाठ पाण्यामध्ये उडी घेऊन आरोपी नामे सरफराज खान नूर खान यास पाण्यामध्ये पळून जात असताना पकडले. दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. तर या आरोपीकडून जागेवर 7 सागवान, चौरस नग व 2 सायकल असा एकूण 19,026 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. भारतीय वन अधिनियम 1926 अंतर्गत वनगुन्हा क्रमांक 01586 3/2024 नुसार वनगुन्हा जारी करण्यात आला आहे. अटकेतील आरोपी सरफराज खान नूर खान त्याला पातूर न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस 3 दिवसाची वन कोठडी सुनावली. तर सदर कारवाईमध्ये वन परिक्षेत्र अधिकारी श्रीनिवास गव्हाणे, वनरक्षक ND Dakhore, वनरक्षक RK Borale, वनरक्षक VB Sonune, वनरक्षक AV Rathod यांनी सहभाग घेतला. तर यावेळी SR उपवनरक्षक akola श्रीकुमार स्वामी, श्री सु अ वडोदे, सहाय्यक वनरक्षक वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनात PD Patil, वनपाल पातूर हे पुढील तपास करीत आहेत.
आज दिनांक 29 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री पातूरच्या राखीव वनातून दोन इसम सागवान तस्कर करणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून पातूरच्या सुवर्ण नदीजवळ सापळा रचून बसलेले वन कर्मचारी यांनी एका आरोपीस अटक करण्यास यश आले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.